नमस्कार मैत्रिणींनो, माझा कुकिंगचा चॅनल आहे, परंतु मी हे डेकोरेटिव्ह मॅट तुमच्याबरोबर शेअर करते का तर हे मी करून बघितलेलं आहे. कमी खर्चामध्ये होऊन जातं आणि एकदा आपल्याला कसं गौरी गणपतीच्या वेळेस खूप कामं असतात, रांगोळी काढायला वेळ नसतो, मग हे करून ठेवलं तर तुम्ही टाकू शकता किंवा संक्रांतीच्या वेळेस हे डेकोरेटिव्ह करू शकता किंवा बिझनेस आयडिया म्हणूनही याच्याकडे तुम्ही पाहू शकता. खूप छान दिसतं. जसं आपण फुलाच्या पाकळ्यांचं डेकोरेटिव्ह असं फुलं बनवतो, रांगोळ्या बनवतो, तर त्याच पद्धतीचं हे दिसतं.
सुरुवातीला ना हे असे आपल्याला उलन असं लागणार आहे, फरची लोकर म्हणतात याला. आणि याच्यापासून मस्त असे छान छान असे कोणत्याही डिझाईनचे तुम्हाला मॅट करता येतात. आता हे बघा, ही अशी असते उलन, थोडी शाईन असते, चमक असते. जसं आपण फुलं चुरगाळतो आणि त्याच्यापासून डिझाईन बनवतो शेवंतीचे वगैरे फुलं, त्या पद्धतीचं दिसतं हे मॅट बनवलं तर. आणि अशा पद्धतीचे कलर आणायचे, सुरुवातीला थोडंच आणायचं, जोपर्यंत आपला हात बसत नाही तोपर्यंत, कारण हे आपल्याला किलोच्या भावानं घ्यावं लागतं. असे छोटे छोटे आपल्याला देत नाहीत तुकडे करून, कारण 1 किलोमध्ये जेवढं बसतं तेवढंच देतात ते. आमच्या भागात तर असंच आहे. त्यामुळं मी इथं फक्त 4 कलर आणलेत आणि त्याच्यापासूनच मी मॅट बनवलेले आहेत, ते पुढं मी दाखवणारच आहे. आणि ते असं पेन्सिल घ्या म्हणा, पेन घ्या, त्याला हे असं गुंडाळायचं आहे, नाहीतर मग गुंता होतो. असं सुरुवातीला असं फक्त खाली असं पेपर ठेवायचा, कारण घाण होतं ते, परत आपल्याला धुवावं लागतं म्हणून. मग असे कलर आणलेले आहेत आणि हे असं मी गुंडाळणार आहे. गुंडाळल्यामुळं काय होतं, सोपं जातं आपल्याला ते घ्यायला, चिटकवायला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर हे आता हे कपडा, तर इथं हे लागतं आपल्याला रेक्झिनचा कपडा, म्हणजे जे रिक्षाचे कव्हर ते बनवतात ना, गाडीचे कव्हर ते, पण ते खूप महाग पडतात आणि कुठं मिळत पण नाही. मग त्यासाठी मी त्याचा पर्याय शोधलेला आहे की असं जाड थोडासा कपडा असतो आपल्याकडे, पॅन्ट पीस आहेरी आलेले असतात, तेच घेतलेलं आहे मी. जरा जाड असतात आणि त्याच पद्धतीचं बनतं हे, आणि छान असं रेक्झिनच्या कपड्यासारखंच असतं हे. आता हे असं पीस असतात आपल्याकडे, माझ्याकडे शिल्लक होतं, मी त्याचंच बनवणार आहे या पद्धतीचं. आता इथं बरेच बनवलेत मी. असा पूर्ण कपडा माझा संपत आलेला आहे हे बनवून. माझ्याकडे 2 होते, त्याचाच मी उपयोग करून घेतलेला आहे. असेल तर घ्या, नाहीतर थोडासा जाडसर कपडा कुठं कमी दरात मिळत असेल तर तो पण वापरला तरी चालतो. माझ्याकडे होते म्हणून मी हेच वापरलेत. आणि हे पूर्ण रेक्झिनसारखंच काम करतं. रेक्झिन म्हणजे ते कव्हर असतात रिक्षा वगैरे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट तिसरी म्हणजे काय, तर ही गन. या गनला अशा स्टिक असतात प्लास्टिकच्या. आता ही 60 वॅटची गन आहे, 40च्या पुढचीच घ्यायची, कारण चांगली गरम होते आणि पटकन पडतं. या अशा स्टिक आहेत, 1 डझन आणल्या होत्या मी. मी लोकल मार्केटमधूनच घेतलेली आहे 270ला, ऑनलाईन पण मिळते, बघून घ्यायची. आणि ही गन आहे. आणि गनचं काय होतं तर हा वायर थोडासा आकूड असतो, त्यामुळे हे असं बॉक्स लागतो आपल्याला पिन जवळच आपल्या. हे असं असेल तर चांगलंच आहे, नाहीतर मग घ्यावी लागते हे, नाहीतर मग खूप असं बसून आपल्याला करता येणार नाही. त्यामुळं हा बॉक्स खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं घ्यावंच लागतं हे. आणि कात्री घ्यावी लागते जवळ कापायला. परत हे खडू असतात छोटे छोटे, कपड्यावर आपण जे डिझाईन काढतो त्या पद्धतीने पटकन या खडूनं आपल्याला ज्या हवी ती डिझाईन काढता येते कपड्यावरच, डायरेक्ट कपड्यावर काढायची, छापत बसायची गरज पडत नाही आणि कुठं क्लासला जायची गरज नाही, काही नाही. अगदी सोप्या पद्धतीनं आपण घरच्या घरी मॅट बनवू शकतो हे लोकरची. अगर तुम्ही बिझनेस म्हणून विकूही शकता, इतकं पटकन होतं हे, सोपं आहे सगळं. अशा पद्धतीनं आता तिथं मी बनवलेली आहे, पटकन झालेली आहे, अगदी 10 ते 15 मिनिटात होऊन जातं हे असं. आणि ह्या वस्तू असल्या की पटकन होतं, एवढंच वस्तू लागतात, जास्त काही लागत नाहीत. या पद्धतीनं आपण आता पुढं कसं बनवायचं ते पण बघूयात.
आता बघा, इथं मी एक छोटासा चौकोन तुकडा घेतलेला आहे. रेक्झिन कपडा घेण्यापेक्षा या कपड्यावर पण छान होतं. रेक्झिनचं कसं असतं ते आता कुठं लांब लांब दुकानं असतात त्याचे, म्हणजे रिक्षा वगैरे जिथं नीट करतात, मग तिथं ते आणावं लागतं. मग ते आपल्याला कुठं भेटतही नाही, थोडंसं महाग पण पडतं. त्याऐवजी हे कपडा घेतला आहे आणि हा गन आहे, ग्लू गन आहे. जर तुम्हाला वाटलं याच्यातून पडत नाही तर थोडंसं मागून प्रेस करायचं आणि चांगली गरम होऊ द्यायची आहे ही गन. जर गरम नसेल झाली तर ते अजिबात चांगलं पडत नाही खाली. चांगली गरम करायची आहे आणि चालू याच्यातच आपल्याला हे करून घ्यायचे असतात. गन अशी चालू ठेवायची, जोपर्यंत आपण करतो ना तोपर्यंत ही गन चालूच ठेवायची, कारण त्याच्यामध्ये ते प्लास्टिकचे स्टिक असतात, ते पगळायला पाहिजेत, त्यामुळं हे चालूच ठेवावं लागते. जर तुम्ही बंद केलं तर लगेच थंड पडतं आणि ते खाली चांगलं पडत नाही. त्यामुळं अगोदर 5-10 मिनटं तरी चांगली गन गरम होऊ द्यायची आहे, 5 मिनटं तरी चांगली. मग चांगल्या अशा रेषा पडतात त्याच्या आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचं हे असं थोडंसं चिटकल्यासारखं होतं. पण जसं जसं आपल्याला करायची सवय लागते ना, म्हणजे करायचं प्रॅक्टिस होते, तसं तसं ते छान आपल्याला करता येतं. सुरुवातीला असं होतं, त्यामुळं छोट्या कपड्यावर अगोदर करायला घ्यायचं आहे. आता हे मी पूर्ण पट्टी करून घेणार आहे. मला श्री महालक्ष्मी प्रसन्न अशी पट्टी तयार करायची आहे, त्यामुळं मला काही इथं जास्त डिझाईन करायची नाही. सुरुवातीला असं सोप्या डिझाईन करायला घ्यायच्या, नुसतं असं रेषा टाकायच्या आणि त्याला चिटकवत चालायचं. हे असं ग्रीन लोकर घेतलेली आहे मी, त्याच्यावर मला नाव पांढऱ्या यानं काढायचं आहे, त्यामुळं ते असं चिटकवत चालायचं आहे. आता छोटाच आहे त्यामुळं लगेच होऊन जाणार आहे ही आपली डिझाईन. अशा पद्धतीनं चिटकवत चालायचं, पटपट पटपट असं चिटकलं जातं. फक्त गन चालू पाहिजे आपली. या पद्धतीनं करत चालायचं आहे. आता पूर्ण पट्टी मी करून घेणार आहे असंच. आता बघा हे असं पटकन असं पडतं. हे गन आता चांगली गरम झालेली आहे. जर तुम्ही कमी गरम याच्यात केलं तर ते लगेच सुकतं आणि त्याला चिटकत नाही. त्यामुळं गन गरम राहणं खूप महत्त्वाचं आहे. आता या पद्धतीनं मी चिटकवत चालणार आहे. ही उलन लोकर आहे. मार्केटला आमच्याकडे 350 रुपये ते 400 या दरम्यान किलोवर मिळते. मी अर्धा किलोच अगोदर आणलेली आहे. जसं तुम्हाला प्रॅक्टिस होईल ना तसं मग तुम्ही कलर अगर रेक्झिन कपडा आणून मग चांगला आणखीन करू शकता. पण आपल्याला डिझाईन त्या छान येण्यासाठी ना अगोदर साध्या अशा सोप्या सोप्या डिझाईन करायच्या आणि मग आपल्याला हाताने डिझाईन काढायला येतात मग हळूहळू. मग नंतर चांगलं असं भरपूर अशा लोकर कलर आणू शकता तुम्ही. कारण या एकदा थोडंसं जरी अर्धा किलो जरी आणलं तरी भरपूर प्रमाणात होऊन जातं याचं. आणि आपल्याला बिझनेस म्हणून करायचं असेल तर मग तुम्ही सगळे कलर आणून करू शकता. आता हे नाव काढायचं आहे तर अगोदर ही पट्टी तयार करून आपल्याला नाव अशा प्रकारे तयार करायचं आणि मग ते चिटकवायचं असं त्याला खाली असं थोडा थोडा ग्लू लावायचा, स्टिक ग्लू, आणि ते छान नाव तयार होतं. मग डिझाईनही असेच तयार करू शकता तुम्ही. पटपट होतं, फास्ट होतं, काही कोणाची मदतीची गरज नाही, कुठं क्लासला जायची गरज नाही, काहीच नाही. अगदी आपण आपल्या मनाने डिझाईन टाकून हे करू शकतो. कपड्यावरही अशाच डिझाईन काढू शकतो. एकदा प्रॅक्टिस झाली की छान डिझाईन येतात. मग गौरी गणपतीच्या वेळेस तुम्ही रांगोळीच्या ऐवजी असंच जरी ठेवलं कायमचं, हे धुता येतात, वॉशेबल बनतं हे मॅट. त्यामुळे अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही करून ठेवल्या तर संक्रांतीच्या वेळेस, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या वेळेस असं तुम्ही टाकू शकता किंवा बिझनेस म्हणूनही असं घरगुती व्यवसाय म्हणूनही करू शकता. अशा पद्धतीचं हे छान दिसतं. बघा किती सुंदर सुंदर अशा डिझाईन्स तयार होतात. वेगवेगळ्या पट्ट्या करायच्या, वेगवेगळे तयार करायचे हे मॅट असे. मग कोणत्याही डिझाईनमध्ये आपल्याला हे टाकता येतात. दारासमोर, लक्ष्म्या महालक्ष्म्याच्या डेकोरेशनसमोर असं टाकायचं, छान असं दिसतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा रेसिपी चॅनल आहे ते पण तुम्ही बघा आणि कधीमधी अशा आयडिया पण मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. धन्यवाद.